कोपरगाव शहरातील अंबिका नगर आणि प्रभाग क्रमांक पाच येथील नागरिक गेल्या दोन वर्षांपासून रस्ते गटारी आणि आऊटलेट संबंधित तक्रारी आणि वेळोवेळी नगरपालिका प्रशासनाकडे सादर करत आहेत आजपर्यंत सुमारे निवेदनं देऊन देखील नगरपालिकेच्या सुस्त अधिकाऱ्यांनी अद्याप कोणतीही ठोस कारवाई न ना झाल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे सदर भागात गटारीतील पाणी साचल्यामुळे रस्त्यांवर मोठमोठे खड्डे निर्माण वाहनधारकांना अपघातांचा सामना करावा लागत आहे याचबरोबर साचलेल्या पाण्यात डासांची संख्या वाढल्यानं डेंग्यू मलेरियासारख्या आजारांचा धोका निर्माण झाला परिणामी नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं असून नागरिकांचं म्हणणं आहे की नगरसेवक आणि नगराध्यक्ष नसल्यामुळेच ही कामं थांबली आहेत का प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे आरोग्य आणि सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे भविष्यात यामुळे कुठलीही जीवितहानी झाली तर त्यास पूर्णपणे नगरपालिका जबाबदार राहील अशा तीव्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया नागरिकांकडून दिल्या जात आहे सात हजार रुपये जेसीबी लावून गटर नाही आणि व्हायलाच पाहिजे तरच मतदान होणार नाही तर मतदान करणार नाही आम्ही आम्ही इथे सगळे एकी करणार आहे एवढी तुम्हाला दोन अडीच वर्षापासून इथे या नाल्या आल्या साऱ्या गटरीचं पाणी आणून सोडलं आम्हाला बाहेर बसता येत नाही घरात सुद्धा जेवणाचं वा मामूर जेवत सुद्धा येत नाही मामूर वाश येतो घरामध्ये लहान लहान पोर आहे आमच्या आजारी पडात्या संध्याकाळी बाहेर बसता येत नाही इतके डाशे आहे घरामध्ये पावसाळ्यात अक्षरशः पाणी पार आमच्या घरापर्यंत येतं पुढं सारा गटरीच पाणी वरच्या वरती तिन्ही चारही लाईनीच पाणी आमच्या घरा पुढं राहत फार आमच्या दारच पाणी येतं ते गटरीच आमच्या पोरं आजारी पड राहील लहान लहान मथारी माणसं घास होते मरणाची पोरांनी सोडली वास जास्त येतो जरी जेवायला तरी असं बसवत नाही खूप खान मासे त्याच्याकडे लक्ष बी एक कार्यक्रम बाहेर सुद्धा दोन ठिकाणी कंप्लेंट केल्या कुणी लक्ष द्यायला घरपट्ट्या भरतो नळपट्ट्या भरतो सगळ्या करतो तरी आम्हाला इतका त्रास आहे आमच्याकडे कोणी लक्ष द्यायला नाही काही नाही सगळं आमच्याच पुढे वरतून आलेलं तीन वर्षापासून तीन साडेतीन वर्षापासून नगरपालिकेत नगर नगराध्यक्ष नगरसेवक नाही सगळा मुख्य अधिकारी साहेबांकडे याच्या वार्डात प्रत्येक वार्डात पन्नास टक्के नगरसेवक असताना दीड दोन वर्षापासून आमच्या वार्डात प्रभाग क्रमांक पाच नवीन याच्यामध्ये कुठलंही काम झालेलं नाही आरोग्याशी निगडित असलेले प्रश्न गटार आहे आमच्याकडं परत गरिमानगरीची जी गटार आहे याचे म्हणजे अक्षरशः इतकी दुर्द झालेली का आरोग्य म्हणजे डायरेक्ट धोक्यात आमचं सर्वांचं दासांचं साम्राज्य पसरलेलं आहे घरांमध्ये गटाचं डायरेक्ट चेंबर उफाळत आहे डायरेक्ट अशी परिस्थिती एवढं करून सुद्धा आम्ही शिवसाहेबांना वारंवार तक्रारी दिलेल्या आहे दोन वर्षापासून तक्रारी दिलेल्या आहे पण त्याचा पाठपुरावा करून सुद्धा आमचं एकही काम झालेलं नाही आता आम्ही अंबिकानगर नगर मधले रहिवाशी सगळे इथं आलो होतो त्यांना दहा दिवसाचं आम्ही अल्टिमेट दिले जर आमचे काम नाही मार्गी लागले तर आम्ही तीव्र स्वरूपाच आंदोलन करणार आज आम्ही कोपरगाव नगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक पाच सर्व नागरिक या ठिकाणी सर्वात मुद्दा हा फक्त पायाभूत सुविधांसाठी आमच्याकडे गटारी नाही रस्ते नाही पिण्याचं पाणी पण वेळेवर येत नाही आतापर्यंत आम्ही बावीस बावीस वेळेस अर्ज केले बावीस वेळेस मागच्या साडेतीन वर्षापासून एक पत्र सीएमओ दिल एक पत्र पीएमओ दिलय यांनी नगरपालिकेच्या प्रशासकांनी त्यांना सुद्धा कॅराची टोपली दाखवली म्हणजे सीएम पीएम यांना काही घेणं नाही देणं नाही सामान्य नागरिकांशी यांना ना देणं घेणं नाही राहिलेलं आमच्या आंबेगनगर आम भागामध्ये ओपन ड्रेनेज ओपन ड्रेनेज ही संकल्पना तरी राहील का आता पंच्याहत्तर वर्ष झाली स्वातंत्र्य ओपन ड्रेनेज आणि ते वीस वीस फुटाचे खड्डे करून ठेवले तिथं आता उन्हा ज्या सुट्ट्या लागल्या तिथं जर लहान मुलं खेळताय सगळे हो ना हो एखादी घटना घडून गेली जबाबदार कोण राहील ते कोणीही मनावर घेत नाही मागच्या तीन साडेतीन वर्षापासून आम्ही फक्त अर्धा देतो अर्ज देतो बस बाकी उपर काहीच करत नाही आता नेमकं करायचं काय हा हा नगरपालिकेची घरपट्टी वा असे वसुलेला असे येतं का वीस यांना विनंती आहे मुख्य अधिकारी साहेबांना पण आणि प्रशासनाला पण काय निर्णय घ्या घटना घडून गेल्यानंतर काय करणार याला जबाबदार फक्त कोपरगाव नगरपालिकेचे मुख्य अधिकारी आणि प्रशासक मुख्य अधिकारी तुम्हाला आश्वासन दिलं आता त्यांनी सांगितलं दहा दिवसात आम्ही हे सगळं करतो बघू दहा दिवस झाले तर ठीक नाही तर मग सगळं आंबेगा नगर आणि प्रभाग क्रमांक पाच किंवा नगरपालिकेत येऊ आणि इथंच राहू आम्ही अधिकारी आहे असे अधिकारी होतखुर मुलं आहे जे सध्या तयार होत आहेत त्यांना संधी द्या ते करते तुम्हाला जर एवढा आश्वासन एवढे अर्ज देऊन जर तुम्ही जर काही कोणत्या प्रकारची जर तक्रार सिरियस होत नसाल तर या गोष्टीचा काय उपयोग होणार आहे तुम्ही सर सरळ आमच्या एरियाला एक तर ग्रामीण भागात म्हणून घोषित करा ग्रामीण भागात तरी आम्हाला पंचायत समितीमार्फत निधी भेटून आम्ही आमची स्वतःची प्रगती साध्य करू जर नगरपालिकेवरून होत नसेल तर सरळ सर तुम्ही आम्हाला ना ग्रामीण भागात टाकून द्या नाही तर मग एक करा आमच्याकडून कोणत्याही प्रकारची कर वसुली करू नका असं करा जर तुमच्याकडून कामच होत नसेल तर कोणत्याही प्रकारची कर वसुली आमच्याकडे करू नका सरळ सरळ कर वसुली माफ करून टाका प्रभाग नळ कनेक्शन तसंच प्रभाग क्रमांकामध्ये अजून नळ कनेक्शन आलेलं नाही मस्जिद साईडला आणि रोड पण गेल्या वर्षी रोड बनवलेला आहे खडीमुरमाचा अक्षरशः एका महिन्यामध्ये रोड उकडला गेलेला आहे रस्ते पण येत्या मंजूर होत्या रस्ते बनवत्या त्याला वरचं कोटिंग लेअर दिलेलं जात नाही अर्धवट रस्ते बनवत्या साईड निमुरुम टाकीने निघून जाते हा सरळ सरळ नगरपालिकेचा भोंगळा कारभार चालू आहे याला कुठं तरी वचक बसलं पाहिजे याच्यावर कुठं दंड असला पाहिजे या गोष्टीचा अगोदर तरी काय पन्नास टक्के काम होते पण जसं प्रशासकीय शासन लागल्यापासून भोंगणा कारभार चालवलेला आहे ज्या ज्या भागामध्ये नगरपालिका ज्या नागरिकांनी कधी अर्ज दिला नाही तिथले काम मंजूर होते पण जिथे लोक तीन, तीन तीन चार चार वर्षापासून अर्ज देऊन त्यांच्या चपलं पाहायला चपलं राहिलं नाही तर त्यांचे काम मंजूर होत नाहीये म्हणजे असा अर्थ समजायचा की नगरपालिकाला त्या प्रभागामधून चिडून काहीतरी मलिज असेल त्याच्यामुळे त्यांनी तिथले काम ते मंजूर ना आम्ही जे चार वर्षपासून आम्ही हेर फाटा मारवा हे चक्र मारवायला चपला नाही राहिले तर त्याचं काही त्यांना घेणं देणं राहिलेलं नाही तर माझी एक सगळ्यांच्या नागरिकांची होतून एक विनंती आहे उद्या जर कोणत्याही प्रकारची जीवित हानी झाली तर याला सर्व नगरपालिका नगरपालिका जबाबदारी कारण काय होतंय चार महिने आता पावसाळा चालू होतोय चार महिने नगरपालिका पावडं घेऊन सुद्धा कुठे येत नाही सरस सरस सर, आणि त्या पावसाळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचं काम होत नाही तर माझी नगरपालिकाला कळकळीची विनंती आहे शिवसाहेबांनी आम्हाला दहा दिवसाचा अल्टिमेटम दिलाय जर या दहा दिवसात काम झालं नाही तर आम्ही सर्व हो रहिवासी ही येऊन ठाया मांडू आमरण करू हा आमच्या नागरिकांची होती ना। यावेळी नागरिकांनी पालिकेला दहा दिवसांची अंतिम मदत दिली असून या कालावधीत काम सुरू न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा संतप्त नागरिकांनी दिला आहे येसनॅन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंग्रेज कोपरगाव